ठाकरे सेनेच्या व्हिडिओनंतर मनसेनं सुद्धा पैशांचा एक व्हिडिओ समोर आणलेला आहे. या निमित्तानं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्याकडून लाचखोरीचा व्हिडिओ मनसे नेते संदीप देशपांडे यांनी समोर आणलेला आहे आणि या व्हिडिओच्या निमित्तानं संदीप देशपांडे यांनी सार्वजनिक विभागामध्ये कशा प्रकारे लाचखोरी सुरू असते हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पाहूयात त्यावरचा हा रिपोर्ट.
संदीप देशपांडेंचाही व्हिडिओ बॉम्ब. PWDच्या अधिकाऱ्याचा लाच घेतानाचा व्हिडिओ, अधिकाऱ्यांची टक्केवारी आणि हिस्सा. मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी हा व्हिडिओ समोर आणलाय. लाचखोरीचा हा व्हिडिओ असल्याचा त्यांचा दावा आहे. PWD अर्थात सार्वजनिक बांधकाम विभागातल्या अधिकाऱ्याचा लाच घेतानाचा हा व्हिडिओ असल्याचा मनसेचा आरोप आहे. एका कार्यालयातला हा व्हिडिओ असावा. व्हिडिओमध्ये गुलाबी शर्ट घातलेला एक माणूस दिसतोय. त्याच्यासमोर हिरव्या रंगाचा शर्ट घातलेला एक माणूस उभा आहे. तो माणूस बॅगेमधून पैशांची बंडलं काढून त्या अधिकाऱ्याच्या टेबलावर ठेवतोय. एका पाठोपाठ एक नोटांची बंडलं काढली जात आहेत.
साहेब, मग ह्याच्यामध्ये मग साहेबांचा हिशोब वेगळा ना, मग एक्झिक्युटिव्ह साहेबांचा, बरोबर ना? एक तर NOC साहेबांचे, मग वेगळे एक्झिक्युटिव्ह साहेबांचे.
ते दोन आहेत. 50, 30.
280 टोटल ते.
राज्यात नोटांचे व्यवहार कसे सुरू आहे, त्याची मोडस ऑपरेंडी काय ते सुद्धा संदीप देशपांडेंनी सांगितलंय.
क्रेडिट म्हणजे सार्वजनिक बांधकाम खात्यासाठी जो शासनाकडनं निधी आणायचा आहे त्या निधीची टक्केवारी ही आधीच कंत्राटदारकडनं गोळा केली जाते आणि त्यामध्ये तो आपल्याला सांगताना दिसतोय की जी LOCची जी टक्केवारी आहे त्याच्यामध्ये 2,80,000 रुपये तो घेताना आपल्याला दिसतोय. हा एका कॉन्ट्रॅक्टरकडनं, त्याचं कामही छोटं होतं काम, त्या कॉन्ट्रॅक्टरकडनंही पैसे घेताना दिसतोय. PWDमध्ये आजच भ्रष्टाचार होतोय का? तर नाही, याच्या आधीही होत आहे. पण ज्या भ्रष्टाचाराची पातळी ही भयावह पद्धतीने, राक्षसी पद्धतीने वाढत चालली आहे असं मला संबंधित कंत्राटदारांनी सांगितलं. आता शासनाचा निधी आणण्याचे पैसे वेगळे, वर्क ऑर्डरचे पैसे वेगळे आणि वर्क ऑर्डर एक्झिक्युटिव्ह झाल्यावर जे पेमेंट निघतं PWDचे त्याचे पैसे वेगळे. इतका उघड पद्धतीने हा भ्रष्टाचार चाललेला आहे.
मनसेनं समोर आणलेल्या या व्हिडिओच्या चौकशीची मागणी ठाकरे सेनेनं केली आहे.
अनेक अधिकारी या पद्धतीने हे गैरव्यापार वापर करतायत, गैरप्रकार करतायत. आणि तुम्ही बघितलं असेल की PWDच्या कार्यालयामध्येच अशा प्रकारचे व्यवहार होतात, विसावामध्ये अशा प्रकारचे व्यवहार होतात. ही तक्रार वारंवार दिल्यानंतर पण देखील दखल घेतली गेली नाही आहे. आज संदीप देशपांडेंनी जो व्हिडिओ ट्विट केलेला आहे त्यात ती सत्यता, त्याची चौकशी व्हायला पाहिजे.
उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरेंच्या मनसेनं एकाच दिवशी पैशांचे व्हिडिओ समोर आणले. आता या दोन्ही व्हिडिओंची चौकशी होणार की फक्त आरोप प्रत्यारोपांपुरतेच हे व्हिडिओ राहणार हे पाहावं लागेल. जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.